आज पहिल्यांदा आपण ना सुरुवातीपासून, म्हणजे बाकी नसते ही वर्षभर, एवढा मोठा आहे बघा बंडा, त्यामुळे आता तुम्हाला जरा अजून स्वस्त मिळतील. अरबी आहे ती मद्रासची आहे, तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा मला. स्वस्तामध्ये भेटलेले आहेत आपल्याला टोमॅटो. आणि बघा हा लालवाला भोपळा जो आहे, हे चेरी नाही पण त्या हीच गाजरं सगळी मार्केटमध्ये ही नेहमीच महाग असते. ही किलो समजलं, पण इथे अडीच किलोचाच रेट जास्त चालतो. हे सर्व लोणचे आंबे आहेत, लोणच्यासाठीचे. मटरचा भाव सध्या हायच आहे. इकडे सगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात. काळ्या मातीतली आहे, लाल मातीतली नाही. बघा होलसेलमध्ये घेतात. दहा रुपयाचा फरक आहे, पण एकदम टकाटक आलाय. म्हणजे आपण मसाला म्हणतो ना आपला हिरवा मसाला. आणि आजच्या दिवशी काय रेट असणार आहेत भाजी मार्केटमध्ये? नमस्कार मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आहे वाशी ए पी एम सीच्या भाजी मार्केटमध्ये. तुम्हाला पाठीमागे बघून कळतच असेल भाजी मार्केट आहे. आणि नेहमी आपण स्टार्टिंगपासून सुरुवात करतो, पण आता आपण मिडलला आलो, म्हणजे तिथपर्यंत आपण कधी पोहोचतच नाही, पुढचं पुढचं बघून निघून जातो. तर आज म्हटलं चला आपण शेवटी जाऊया, म्हणजे शेवटी तर नाही, शेवट लांबपर्यंत आहे, पण जे मेन आपलं रिटेल भाजी मार्केट आहे ना, ते इथून सुरुवात होतं पाठीमागून. बघा दिसतंय तुम्हाला इथून इथून हे पूर्ण जे आहेत ना हे गाळे आतमधले, हा पूर्ण सेक्शन रिटेल भाजी मार्केटचाच आहे आणि सर्व प्रकारच्या भाज्या तुम्हाला इथेच मिळणार आहेत. आणि आज तारीख आहे सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या दिवशी काय रेट असणार आहेत भाजी मार्केटमध्ये ते आपण सर्व जाणून घेणार आहोत. चला तर मग जाऊया भाजी मार्केटमध्ये. तर हे समोर जे दिसतंय ना तुम्हाला, हे सर्व भाजी मार्केट आहे, रिटेलवालं आहे. आणि इकडे तुम्हाला सर्व प्रकारच्या भाज्या एकाच ठिकाणी मिळतील, पण रिटेलमध्ये अर्धा किलो, पाव किलो आणि होलसेलमध्ये पण मिळतील, अडीच किलो, सव्वा किलो अशा. आणि इकडे जे आहे ज्याच्या समोर इकडे हे कोथिंबीरचं market आहे, असं मला आताच कळलं आहे. कोथिंबीर market आहे. कसे कोथिंबीर दादा? पंचवीस पंचवीस रुपये. बघा गावठी कोथिंबीर आहे, पंचवीस रुपये जुडी आहे. बघा पंचवीस रुपये जुडी गावठी कोथिंबीर म्हणतो दादा. हे कसा आलाय दादा? बघा एकशे तीस रुपये अडीच किलो, पण ओलं आहे पावसामुळे, तर पावसाळा आहे ना, थोडं ओलंच आलं येणार. एकशे तीस रुपये अडीच किलो आलं आहे. इकडे मिरची आहे, हे कशी आहे मिरची दादा?
मिर्ची अस्सी रुपये लगाई.
बघा ऐंशी रुपये अडीच किलो आहे, कमी तिखटवाली मिरची, ऐंशी रुपये अडीच किलो. आणि हे जे market आहे ना, इकडे तुम्हाला हेच मिळेल, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, आलं, म्हणजे आपण मसाला म्हणतो ना आपला हिरवा मसाला, ते सर्व पदार्थ तुम्हाला इकडे मिळतील. म्हणजे त्या सगळ्या आयटम तुम्हाला इकडे सगळे मिळतील. पुदिना, आता पुदिन्याची जोडी कशी आहे दादा?
उद्या दस रुपये आठ रुपये लगाए.
हे बघा दहा रुपयाची जोडी आहे, आठ रुपयाला मिळेल तुम्हाला. आणि हे बघा एवढा पुदिना आहे, दहा रुपयाची जोडी. आणि कढीपत्ता पण जोडीवर विकतो, कसा विकतो कढीपत्ता?
चालीस रुपये किलो.
चाळीस रुपये किलो. बघा कढीपत्ता किलोवर आहे, चाळीस रुपये किलो. आणि बघा ही लिंब आहेत, पन्नास रुपये किलो, किलोवरच आहे, पन्नास रुपयाला किलो. आणि छोटी म्हणजे ह्या साईजची घेतली तर तीस बत्तीस येतील, थोडीशी मोठी घेतली तर वीस पंचवीस येतील, साईजवरती आहे, कारण शेवटी किलोवरचंच आहे ना हे, किलोवरच आहे. बघा पन्नास रुपये किलो. इकडे तिखटवाली मिरची आहे, एकदम भडक तिखट, एकशे दहा रुपये अडीच किलो, म्हणजे तुम्हाला ही पंचेचाळीस रुपये किलो पडेल.
आणि ही कमी तिखटवाली दादा
एकशे चाळीस एकशे तीस आहे.
एकशे तीस. बघा ही एकशे तीस रुपये अडीच किलो आहे, म्हणजे ही स्वस्त आहे तिखटवाली, कमी तिखटवाली महाग आहे. आणि हे बघा इकडे आलं आहे, हे आहे ऐंशी रुपये अडीच किलो, पण ओला आला आहे, तुम्हाला दिसतंच आहे. हे बघा हे ऐंशी रुपयाला अडीच किलो आहे. आणि हे आलं आहे हे एकशे चाळीस रुपयाला अडीच किलो. हे त्यातल्या त्यात सुकं आहे, थोडंसं तर ओला येणार कारण पावसाळा सुरू आहे आता, म्हणजे पाऊस काय थांबत नाही. आणि हे एकशे चाळीस रुपये आणि हे आहे ते दीडशे रुपये अडीच किलो. बघा दहा रुपयाचा फरक आहे, पण एकदम टकाटक आलं आहे. आणि हे गाळा नंबर आहे सी थ्री एटी सिक्स. बघा इकडे या सेक्शनमध्ये आपण आलो होतो. इकडे सर्व मी तुम्हाला सांगितलं हे सगळं कोथिंबीरचंच आहे, हिरवा मसाला. कांद्याची पात बघा दहा रुपयाला आहे कांद्याची पात. बघा आत्ता आत्ता काढून आणल्यासारखी वाटते. सात आठ कांदे आहेत, जास्त नाहीत. दहा दहा रुपये पात कांद्याची. आणि इकडे दिसते तुम्हाला लाल मिरची पंचवीस रुपये किलो. मार्केटमध्ये लाल मिरची खूप कमी दिसते, कधीतरी दिसते, मला तर पहिल्यांदाच दिसते. आणि पंचवीस रुपये किलोने आहे लाल मिरची. कसे लिंबू दादा?
दो रुपया दो रुपया ये दादी नहीं है.
हे दोन रुपयाला एक.
हाँ,
हे बघा दोन रुपयाला एक लिंबू आहे.
वो तीन रुपये का,
आणि हे तीन रुपयाला एक लिंबू आहे. हे बघा हे
एक सौ बीस का सौ
बघा एकशे वीस रुपयाला शंभर लिंबू आहे, म्हणजे एक रुपया वीस पैशाला लिंबू पडतो तुम्हाला एक.
शंभर.
आणि हे दोन रुपयाला एक लिंबू पडतात. तिकडे पण दिसतात कांद्याच्या पाती. कसे पात दादा? बघा दहा रुपये पाच कांदे असतात छोटे मोठे, पण पात बघा दहा दहा रुपयाचं आहे. आणि हाच रेट आहे मार्केटमध्ये कांद्याच्या पातीचा, दहा दहा रुपये. हे पालक आहे, कशी पालक? बघा पालक आहे बारा रुपये. बघा ही घ्या, ही बघा पालक बारा रुपये जोडी, कुठली पण घ्या, बारा रुपयाला जोडी आहे पालकची. हे बघा ही पालकची जोडी आहे दहा दहा रुपयाची, म्हणजे दहा रुपये बारा रुपये हा रेट आहे पालकचा मार्केटमध्ये. आणि हे एकदम ए पी एम सीचं वाशीचं रिटेल म्हणा होलसेल म्हणा, हे बघा होलसेलमध्ये घेतात आणि आपल्या एरियात जाऊन विकणार. हे बघा दादा तिकडे घेतात आणि हे बघा इकडे होलसेलमध्ये घेऊन विकणार आपल्याकडे जाऊन रिटेलमध्ये. हे बघा इकडे आहेत शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ही थोडी लो क्वालिटी चाळीस रुपये किलो आहे भुईमुगची शेंग. आणि ही आहे ती साठ रुपये किलो आहे बघा ही. आणि ही काळ्या मातीतली आहे, लाल मातीतली नाही, काळ्या मातीतली शेंग आहे, साठ रुपये किलो. तर आतापर्यंत आपण ज्या मार्केटमध्ये होतो तिथे फक्त हिरवा मसाला मिळत होता, म्हणजे कोथिंबीर, मिरची, आलं, लिंबू, पुदिना, कढीपत्ता तुम्ही बघितलं, आणि भुईमुगाच्या शेंगा ज्या आपण घेतल्या आहेत त्या आपल्याला साठ रुपये किलोने पडल्या आहेत. आणि आत्ता आपण चाललो ते मेन मार्केटमध्ये, म्हणजे तिकडे सगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात. हे केळी कशी आहे दादा?
सौ रुपये ढाई किलो.
बघा शंभर रुपये अडीच किलो कच्ची केळी. आणि केळी बघा केवढी मोठी आहे. हे बघा, हे मद्रासची केळी असतात ही. आणि इकडे आवळा कसा आहे दादा? साठ रुपये किलो. बघा आवळा आहे साठ रुपये किलो. मटर कसा आहे दादा?
एक सौ बीस रुपये किलो.
एकशे वीस रुपये किलो. बघा एकशे वीस रुपये किलो मटर आहे. मटरचा भाव सध्या हायच आहे, एकशे वीस रुपये किलो.
पावटा साठ रुपये किलो आएगा.
बघा ही पावटा साठ रुपये किलो. आणि राजमा,
राजमा भी साठ रुपये किलो.
त्या राजमा पण साठ रुपये किलो. हा पावटा आहे. आणि इकडे आहे पापडी. पापडी कशी आहे?
पापड़ी ऐंशी रुपये किलो.
बघा पापडी ऐंशी रुपये किलो. फरसबी कशी आहे?
फरसी पन्नास चालीस पैसा दे
पन्नास रुपये किलो. बघा फरसबी आहे पन्नास रुपये किलो. आणि बघा ही कारली आहेत. कारली कशी दादा?
कारली चालीस रुपये किलो.
बघा कारली आहे ती चाळीस रुपये किलो. हे बघा हे तोतापुरी आंबे कच्चे ऐंशी रुपये किलो. आणि हे हे बघा हे आहेत सत्तर रुपये किलो आहे. हे सर्व लोणची आंबे आहेत, लोणच्यासाठीचे. आणि हे परवळ कसं दादा? परवळ आहे ऐंशी रुपये किलो. टोमॅटो कसा दादा? बघा सत्तर रुपये अडीच किलो आहे टोमॅटो. अठ्ठावीस रुपये किलोने तुम्हाला मिळतील या मार्केटमध्ये. ए पी एम सीचं भाजी मार्केट आहे वाशीचं. कशी कारली दादा?
कारली चालीस रुपये किलो महाराज.
बघा चाळीस रुपये किलो कारली. आ बघा सव्वा किलो घेतली पन्नास रुपये, चाळीस रुपये एक किलो.
सवा किलो पन्नास.
अडीच किलो घेतली तर शंभर रुपये. बघा इकडे भेंडी आहे पन्नास रुपये किलो आहे. आणि ही भेंडी आहे ती साठ रुपये किलो आहे. दोन्हीत फरक आहे. ही थोडी लांबडे टाईपची आहे आणि ही जरा थोडीशी बारीक टाईपची आहे. आणि हे बघा ही भेंडी कशी कवळी आहे, साठ रुपये किलो. आणि ही इथे पन्नास रुपये किलो भेंडी. हे तोंडली कशी आहे दादा?
तोंडली पचास रुपये किलो.
बघा तोंडली आहे ती पन्नास रुपये किलोने तोंडली मिळतील तुम्हाला. बीट कसं आहे दादा? साठ रुपये अडीच किलो. बघा साठ रुपये अडीच किलो बीट आहे. आणि दादाकडे चवळी पण आहे. चवळी कशी आहे किलो? शंभर रुपये अडीच किलो. आता हे मी किलो समजलं, पण इथे अडीच किलोचाच रेट जास्त चालतो. हे बघा शंभर रुपये अडीच किलो आहे, चाळीस रुपये किलो पडेल तुम्हाला ही चवळी. हे घेवडा आहे साठ रुपये किलो. आणि राजमा पण आहे. राजमा कसा आहे? बघा शंभर रुपये अडीच किलो, चाळीस रुपये किलो राजमा. इथे तुम्ही अडीच अडीच किलो होलसेलमध्ये घेऊन पण तुम्ही आपल्याकडे जाऊन रिटेलमध्ये विकू शकता. आणि बरीच लोक हेच करतात. बघा या ताईंना तेवढं भरभरून घेतलेलं आहे, ते आपल्या एरियामध्ये जाऊन रिटेलमध्ये विकणार. इकडे आहे शेवग्याची शेंग. कशी आहे शेंग दादा? बघा एकशे वीस रुपये किलो शेवग्याची शेंग. ही नेहमीच महाग असते मार्केटमध्ये शेवग्याची शेंग, कमी असते पण महाग असते. एकशे वीस रुपये किलो. वांगी आहेत. कशी वांगी दादा? किती? बघा ऐंशी रुपये किलो वांगी आहेत. बघा ही सेमच आहेत ना दोन्ही? बघा ही साठ रुपये किलो. असं एकदम वांगी कलर आहे, हा थोडा लाईट आहे, पण हा ऐंशी रुपये किलो आणि ही साठ रुपये किलो वांगी. दुधी कसं आहे दादा?
बघा, दुधी आहे तो पन्नास रुपये किलो आणि ही वांगी आहे ती पण साठ रुपये किलो. बघा, ही एकदम डार्क आणि लांबडी वांगी, भरीत करायची वांगी, भरता वांगी साठ रुपये किलो. मटार एकशे वीस रुपये किलो. बघा, सर्व मटारच आहे आणि सगळं एकशे वीस रुपये किलो आहे. कुठलाही घ्या म्हणजे एकशे वीस रुपये किलो. हे शिमला मिरची कशी आहे दादा? एकशे ऐंशी रुपये अडीच किलो. बघा, एकशे ऐंशी रुपये अडीच किलो. शिमला मिरचीचे पण भाव वाढलेले आहेत, बहात्तर रुपये किलो झाला आहे शिमला मिरची. आणि हे पण होलसेल मार्केटमध्ये, म्हणजे होलसेलच पकडा, तसं ते पूर्ण होलसेल नाही, पूर्ण होलसेल पुढच्या साईडला असतं तिकडे. तिकडे तुम्हाला वीस किलो पन्नास किलो असेच भाज्या घ्यायला लागतात, पण इकडे तुम्ही अर्धा किलो, एक किलो, अडीच किलो घेऊ शकता. आणि इथे आहे बहात्तर रुपये किलोने शिमला मिरची. फ्लॉवर कसा दादा? बघा, इकडे कोबी आहे नव्वद रुपयाला अडीच किलो. फ्लॉवर आहे तो दीडशे रुपयाला अडीच किलो आणि हा एकशे ऐंशी रुपयाला अडीच किलो, म्हणजे हा तुम्हाला साठ रुपये किलोने पडेल फ्लॉवर. तर गाजर आहे ते चाळीस रुपये किलो आणि सध्या हीच गाजरं सगळी मार्केटमध्ये चाळीस रुपये किलो. आणि इकडे सर्व चायना भाज्या. हे बघा, हे दम आलू कसा दादा? दम आलू तीस रुपये किलो. आणि इकडे शिमला मिरचीचं कसं आहे ते पॅकेट?
साडेतीनशे रुपये किलो.
साडेतीनशे रुपये किलो. बघा, साडेतीनशे रुपये किलो आहे शिमला मिरची. आणि बघा, लाल आणि पिवळी. आणि इकडे आहे ती जुगनी. कशी जुगनी? पिवळी पण आहे आणि ही पण आहे एकशे साठ रुपये किलो. हे चेरी नाही पण चेरी टोमॅटो आहे ते बघा, हे बारके बारके, हे दीडशे रुपये किलो आहे. आणि ह्या भाज्या सर्व महागच असतात. हे बघा, ती सेलेरी पण आहे वरती आणि ती पण दीडशे रुपये किलो. सगळ्या भाज्या आहेत, चायना भाज्या. दोडका कसा आहे? बघा, दोडका आहे साठ रुपये किलो. बघा, ही काकडी चाळीस रुपये किलो. आणि गाजर, गाजर पण चाळीस रुपये किलो. आणि बीट, आणि बीट आहे तो तीस रुपये किलो. बघा, बीट तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये. हे बघा, ही भजीवाली मिरची, फ्राय मिरची कशी किलो? बघा, ही पन्नास रुपये किलो. आणि शिमला मिरची बघा, शिमला मिरची चाळीस रुपये किलो आहे. इकडे रताळी आहेत. कशी रताळी दादा?
पचास रुपये किलो से.
बघा, पन्नास रुपये किलो रताळी आहेत. किती पाहिजे तेवढे घ्या. हे बघा, एकशे वीस रुपये अडीच किलो मिळतील, पन्नास रुपये किलो रताळी. कसं आहे सुरण दादा? पन्नास रुपये किलो. बघा, सुरण आहे पन्नास रुपये किलो. आणि इकडे पण रताळी आहेत. रताळी बघा, रताळी साठ रुपये किलो आहे तिकडे. कसं आहे कोहळा?
कोला बीस रुपये.
वीस रुपये किलो. बघा, कोहळा वीस रुपये किलो. आणि कच्ची पपई आहे.
हाँ, ये बारह रुपये
बघा बारा रुपये किलोने तुम्हाला कच्ची पपई मिळेल. बघा कोहळा वीस रुपये किलो, कच्ची पपई बारा रुपये किलो. आणि ही तामिळनाडू काकडी कशी आहे?
पन्नास रुपये.
बघा ही पन्नास रुपये किलो आहे तामिळनाडू काकडी. आणि ही तिकडचीच केळी पण असतात, ती कशी किलो?
चालीस.
बघा चाळीस रुपये किलो ही कच्ची केळी. बघा इकडे भोपळा आहे, हा सोळा रुपये किलो आहे हा भोपळा. आणि बघा हा लालवाला भोपळा जो आहे तो चोवीस रुपये किलो आहे. बघा हे सगळे भोपळे चोवीस रुपये किलो. हे बघा आता हे टोमॅटो आपण घेतलेत पन्नास रुपये अडीच किलोने ह्या दादाकडनं, आणि स्वस्तामध्ये भेटलेले आहेत आपल्याला टोमॅटो बघा या मार्केटमध्ये. आणि आपण बाकी मार्केटमध्ये बघितलेलं, रायगड बाजारमध्ये गेलेलो ना आपण आता मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल आपला भाजी मार्केट रायगड बाजार पनवेलचा, तर तिथे ना इथूनच भाज्या जातात ह्या मार्केटमधनं. कारण तिकडे सुरुवातीला आपण विचारलं तर कुठनं भाज्या आल्या तर A P M C वाशीवर, इकडनंच भाज्या जातात आणि तिकडे विकल्या जातात. त्यामुळे हे मार्केट हे मला वाटतं ठाणे, मुंबई, पनवेलमध्ये ना सगळीकडनं भाज्या इथूनच जातात. आणि आता आता अडीच किलो टोमॅटो घेऊन आले आपले, पन्नास रुपयाला अडीच किलो. हे बघा अरबी कशी किलो आहे? बघा तीस रुपये किलो अरबी. आणि बंडा बघा याची वेगळी क्वालिटी असते. हा बंडा आहे, हा तुम्हाला अरबी सारखाच दिसेल पण याला बंडा म्हणतात. हा कसा किलो आहे? बघा बंडा पण तीस रुपये किलो, अरबी पण तीस रुपये किलो. काहीतरी वेगळी बंडा, तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा मला. जे याला बंडा म्हणतात ते अजून काय नाव आहे ते, पण आहे बंडा आणि ही अरबी. तेव्हा इकडे ब्रोकली आहे दीडशे रुपये किलो. आणि इकडे पण तुम्हाला सर्व चायना, चायना म्हणजे नाव चायना असतं, बाकी भाज्या सर्व इंडियामध्येच बनतात. भारतातल्या आपल्या इकडे देशी भाज्याच आहेत सर्व, फक्त कलरफुल आहेत म्हणून त्याला चायना भाज्या म्हणतात, पण थोड्या महाग असतात. आणि हा कोबी कसा आहे दादा कलरवाला? पन्नास रुपये किलो. बघा हा आहे पन्नास रुपये किलो. बघा वांगी कलरचा कोबी पन्नास रुपये किलो, पर्पल कोबी. कशी चवळी दादा?
साठ रुपये किलो.
बघा चवळी आहे साठ रुपये किलो. शॉर्टिंग चालू आहे इकडे, पिशवी भरली जाते. ही साठ रुपये किलोने चवळी. इकडे दिसतात हिरवे हिरवे टोमॅटो. कसे टोमॅटो?
चाळीस रुपये किलो.
बघा चाळीस रुपये किलो हिरवेवाले टोमॅटो. कलर बघा हिरवा, म्हणजे हिरवे नाहीत पण यांचा कलरच हिरवा असतो, असेच असतात ते
हिरवे हिरवे हाँ, नेचुरल है.
हिरवेच. <laughs> हा बघा चाळीस रुपये किलो नॅचरल. हे बघा हे डिंडे कसे किलो ते?
ऐंशी रुपये किलो.
बघा ऐंशी रुपये किलो डिंडे, आणि मोठे मोठे डिंडे आहेत हा, ऐंशी रुपये किलोने. हे बघा हा दम आलू नवीन फ्रेश आलेला दम आलू कसा किलो आहे?
साठ का ढाई किलो है. तीस रुपये किलो है.
बघा साठ रुपये अडीच किलो आहे,
तीस रुपये किलो है.
आणि तीस रुपये किलोने भेटेल, पण अडीच किलो घेतलं तर साठ रुपयाने मिळेल तुम्हाला. बघा आणि दम आलूचाच आलू आहे, पण आता फ्रेश नवीन यायला लागलाय. आणि तोंडली कशी आहे?
तोंडली दो सौ का ढाई किलो.
बघा दोनशे रुपये अडीच किलो तोंडली. आणि बघा इकडे अरबी आहे ती मद्रासची आहे, जी साठ रुपये किलो आहे.
और जो तीस वाला मा हाँ, और जो आता है लंबा वाला वो तीस रुपये किलो है.
हा बघा हे दादा सांगताय ते मोठीवाली येते ना ती तीस रुपये किलो असते, ती वेगळी असते. आणि ही
और ढाई ढाई किलो चाहिए तो एक सौ तीस रुपया होलसेल भाव.
एकशे तीस रुपयाला तुम्हाला अडीच किलो मिळेल ही होलसेल भाव आणि साठ रुपये किलोने मिळेल तुम्हाला. म्हणजे दीडशे रुपये होतात ते तुम्हाला एकशे तीस रुपयामध्ये मिळेल अडीच किलो. बघा या भाजी मार्केटमध्ये लसूण पण मिळेल तुम्हाला. हा शंभर रुपये किलो आहे लसूण. आणि हा पाकळीवाला, आणि हा पाकळीवाला एकशे वीस रुपये किलो. आणि हे बघा हे कांदे शंभर रुपये पाच किलो आणि बटाटे पण शंभर रुपये पाच किलो. आणि लसूण
सौ रुपया, अस्सी रुपया.
बघा हा शंभर रुपये किलो. तो मागचा आहे ना थोडा छोटा पाकळीचा आहे, तो ऐंशी रुपये किलो आहे लसूण. ते दुधी कसं आहे दादा? बघा एकशे वीस रुपये अडीच किलो आहे दुधी. आणि दोडका बघा साठ रुपये किलो आणि दीडशे रुपये अडीच किलो दोडका. गवार दिसले आपल्याला शेवटी मार्केटमध्ये, खूप कमी दिसते गवार, पण ही शंभर रुपये किलो आहे गवार. बघा या मार्केटमध्ये हा रेट आहे, वाशीच्या मार्केटमध्ये. मग आपल्या रिटेल मार्केटमध्ये काय रेट असेल? गवार शंभर रुपये किलो. गवार आहे इकडे पण ऐंशी रुपये किलो गवार. आणि मटार एकशे वीस रुपये किलो. बघा इकडे मटार आहे एकशे वीस रुपये किलो. आणि बघा इकडे पण गवार आहे शंभर रुपये किलो. कोणती पण घ्या, ही घ्या किंवा ही घ्या, शंभर रुपये किलो. बघा ही बारकी आहे आणि ही थोडी जाडवाली गवार आहे, दोन्ही शंभर रुपये किलो.
भिंडी साठ रुपया किलो, पचास रुपया.
बघा साठ रुपये किलो आहे, पन्नास रुपये किलोने तुम्हाला भेंडी मिळेल. दुपारचे बारा वाजलेत, आता बंद करायची वेळ होत चालली आहे. दोन वाजेपर्यंत पूर्ण market बंद होतं, त्यामुळे आता तुम्हाला जरा अजून स्वस्त मिळतील. संपवायची असतं प्रत्येकाला भाजी. आणि बघा ही बारकी वांगी कशी आहे दादा? बघा चाळीस रुपये किलो वांगी. आणि ही पण त्याच रेटने चाळीस रुपये किलो. बारकी घ्या मोठी घ्या, ही भरता वांगी, ही छोटी वांगी चाळीस रुपये किलो. आणि ही पण वांगी आहे ती चाळीस रुपये किलो. कुठली पण वांगी घ्या. आणि कणसं कशी आहेत दादा? पन्नास रुपयाला चार. मक्याची कणसं आहेत, पन्नास रुपयाला चार. पुन्हा एकदा आपल्याला बंडा दिसलाय, केवढा मोठा आहे बघा बंडा, साईजवरनच बंडा वाटतो एकदम. कसा किलो आहे हा? बघा पन्नास रुपये किलो आहे, माझ्यासाठी चाळीस रुपये किलो सांगतोय. असं तू सगळ्यांना सांगत असणार, प्रत्येकाला येईल त्याला तुमच्यासाठी चाळीस रुपये किलो. बघा म्हणजे चाळीस रुपये किलो हा रेट आहे बंडा. आणि बघा ही हळद आहे शंभर रुपये किलो, म्हणजे अडीचशे रुपयाला अडीच किलो. आणि इकडे पडवळ आहे, पडवळ कसं आहे? आणि पडवळ आहे साठ रुपये किलो. बघा हा थोडासा लांब असतो, हा कट करून ठेवला आहे क्रेटमध्ये बसण्यासाठी, बाकी खूप लांब असतो तो. आणि हा साठ रुपये किलोने तुम्हाला मिळेल पडवळ. ही भाजी जी आहे याला दस म्हणतायत दादा, तर हे दादा दस सांगतायत. लाल भाजी, लाल भाजी हे बघा, ही सर्व तेच आहे, सर्व तेच आहे ना हे बघा, सर्व तेच आहे. आणि कसं जोडी आहे ती? दोनशे रुपये. बघा ही एक जोडी दोनशे रुपयाची मिळेल तुम्हाला. केवढी मोठी जोडी आहे बघा, तुम्हाला कॅमेऱ्यात दिसत असेल. दस म्हणा किंवा काय लाल भाजी म्हणा. बघा शेवग्याची भाजी आपण कशी करतो ना तसं ही भाजी करतात. आणि ही दोनशे रुपये किलो. आणि मला वाटतं पावसाळीच भाजी आहे, पावसाळ्यातच येते फक्त, बाकी नसते ही वर्षभर, त्यामुळे हिचा रेट असाच असणार आहे. आणि केळीची पानं पण तुम्हाला इथे मिळतील. केळीची पानं कशी आहे?
चार रुपयाला एक पान. हे बघा, चार रुपयाला एक पान आहे केळ्याचं. हे होलसेल रेट आहे एकदम, चार रुपयाला एक पान, तुम्ही घ्याल तेवढे. बघा रताळीच रताळी आहेत होलसेलमध्ये एकदम. कशी किलो आहेत? साठ रुपये किलो. हे बघा साठ रुपये किलो रताळी आहेत. बघा दिसतात पण एकदम टकाटक चांगला माल दिसतोय आणि पूर्ण होलसेलमध्ये बघा रताळीच रताळी येते, सगळे रताळीच आहे तिथे. आणि बघा, आणि तुम्ही पूर्ण गोणी घ्यायला गेला तर तुम्हाला तीस रुपये चोवीस रुपयामध्ये पण मिळेल किलो न्या. एक किलो चोवीस रुपये तीस रुपयाचा रेट लागेल तुम्हाला, जशी रताळी असतील तशी, पण होलसेलमध्ये पूर्ण गोणी घेतली तर. तर असं होतं हे आपलं वाशीचं A P M C bhaji market. आणि जेवढ्या अवेलेबल भाज्या आहेत त्या मार्केटमध्ये तेवढ्या सगळ्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, त्यांचे रेट सांगितलेले आहेत. आज पहिल्यांदा आपण ना सुरुवातीपासून म्हणजे नेहमी जिथून सुरुवात करतो तिथे न जाता आपण एकदम मिडलमध्ये सुरुवात केली. आणि सुरुवातीला तुम्हाला मी हिरवा मसाल्याचं market दाखवलं आणि त्यानंतर आपण इकडे जे रेग्युलर market आहे तिकडे जाऊन आपण रेग्युलर असणाऱ्या भाज्या त्या आपण पाहिल्या आणि आपल्याला बंडा पण बघायला मिळाला. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला A P M C Vashi भाजी मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.